महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या जेजुरीच्या खंडोबाच्या मार्तंड देव संस्थांच्या वतीनं राज्यातील पूरग्रस्तांसाठी एक कोटी अकरा लाख रुपयाची मदत जाहीर करण्यात आली. या मदतीपैकी एक्कावन्न लाख हे मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी दिले जाणार आहेत, तर उर्वरित रक्कम म्हणजे साठ लाख रुपये हे प्रत्यक्ष ज्या भागामध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे अशा भागात जाऊन ज्यांना गरज आहे अशांना वस्तू स्वरूपात दिले जाणार आहे. याबाबतची माहिती मार्तंड देव संस्थानचे प्रमुख विश्वस्त मंगेश घोणे यांनी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिली.
येळकोट येळकोट जय मल्हार. प्रथमतः सर्व भाविक भक्तांना खंडेरायाच्या मर्दान दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जे आज आपल्या महाराष्ट्रावर संकट आलेलं आहे आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, जनतेचे अतोनात हाल होत आहेत, यानिमित्त सर्व देवसंस्थांनी बा मदती जाहीर केल्या. आमचंही मार्तंड देव संस्थान जे श्री खंडोबाचं आहे ते आम्ही एक कोटी अकरा लाख रुपये मदत यावेळी जाहीर करत आहोत. आणि पूर्वी पण आम्ही ज्यावेळेस सांगलीला पूर परिस्थिती आली होती त्यावेळेस श्री मार्तंड देव संस्थांतर्फे अकरा लाख रुपये निधी दिला होता. कोरोना काळातही एक कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये निधी मार्तंड देव संस्थांतर्फे वितरित करण्यात आला. त्यापैकी एकावन्न लाख रुपये निधी हा ससून रुग्णालयासाठी देण्यात आलेला होता. अशा प्रकारे आम्ही कायम श्री मार्तंड देव संस्थान जनतेच्या भाविकांच्या मदतीसाठी आम्ही सक्षम असतो आणि त्या दृष्टीने आम्ही काम करत आहोत, करत राहणार आहोत. आणि अशा तुम्हाला सांगतो, यापैकी एक कोटी अकरा लाख रुपयांपैकी एकावन्न लाख रुपये आम्ही सीएम फंडाला देत आहोत व उर्वरित साठ लाख रुपये आम्ही जे अति पूरग्रस्त गावं आहेत त्यांना निवडून त्याच्यामध्ये वस्तू स्वरूपात ते पैसे वितरित करणार आहोत की जेणेकरून ज्या ज्यांना जास्त हानी झालेली आहे त्यांना त्या पैशाचा लाभ व्हावा.
ही पूरग्रस्त गावे मराठवाड्यातीलच असणार का नेमकं तिथं?
नाही, तसं नाही. जी जिथं जिथं पुराची जास्त परिस्थिती निर्माण झालेली आहे, जिथं जिथं झालेली आहे आत्ताच्या काळात, तिथं तिथं आम्ही ते वितरित करणार आहे. आम्ही त्याचा अभ्यास करतोय आणि ते कोणत्याही परिस्थितीत एकावन्न लाख रुपयांचा धनादेश आम्ही दोन ते तीन दिवसात माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार पालकमंत्री यांच्या हातात सुपूर्द करणार आहोत व पुढील दिशा आम्ही ठरवणार आहोत.
ओके.